नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या ठिकाणचा माजी विभागाध्यक्ष. मी आत्ता आहे विरार ईस्ट वेस्टला जाणार आहे जवळ. खरं तर आपण मागील काही 3-4 दिवसापूर्वी पाहिलं असेल की या ठिकाणी ईस्ट आणि वेस्टचा जो ब्रिज होता त्या ब्रिजच्या ठिकाणी आज हा जो गर्डर होता, हा गर्डर एक टेम्पो जात होता आणि त्या टेम्पोच्या वजनाने या ठिकाणी पडून त्या सपोर्टमुळे थांबला होता, परंतु पडता पडता वाचला. आणि मी वसई विरार महानगरपालिकेचे अधिकारी सन्माननीय श्री सूर्यवंशी साहेब आणि या ठिकाणचे इंजिनियर मग सिद्धार्थ असतील, प्रणजित असेल किंवा बाकीचे काही इंजिनियर होते, यांना संपर्क केल्यानंतर या ठिकाणी तात्काळ या ठिकाणचे अधिकारी वर्ग उपलब्ध झाले. आणि उपलब्ध झाल्यानंतर आपण जर पाहिलं तर या ठिकाणचं जे ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम होता किंवा हा गर्डरचा विषय होता, या ठिकाणी महानगरपालिका JCB बोलवून हे सगळं बसवण्यात आलं. आता हे बसवण्यात आलं म्हणून हा मोठा विषय नाही आहे, परंतु त्यानंतरची जी पार्श्वभूमी आहे, या ठिकाणचा हा जो बीम आहे, हा बीम कॉलम जो हा प्रकार जो आहे, या ठिकाणचा जो हल्ला होता, मी अधिकाऱ्यांना सांगितलं की ईस्ट आणि वेस्ट हा जो ब्रिज आहे हा हेवी व्हेकलसाठी उपलब्ध नाही आहे, कारण तेवढं वजन झेपेल अशा प्रकारचा नाही आहे. परंतु मी त्यांना सांगितल्याप्रमाणे की दोन्ही साईडचं जी हाईट आहे ही सेम प्रकारे ठेवली पाहिजे. तर अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन आज मला वाटते आज रात्र आहे 12 तारीख आहे, 13 तारीख आहे आणि 13 तारखेच्या रात्री, कालचा दिवस थोडासा विचार विनिमयामध्ये गेला असेल, परंतु आज 13 तारीख, या 13 तारखेच्या रात्री म्हणजे 14 तारीख चालू झाली आहे. या ठिकाणचा जो गर्डर आहे बसवण्याचं काम प्रॉपर, कारण हा मला वाटते नवरात्र आणि गणपतीच्या वेळेस मोठे गणपती जात असतात, त्यावेळी खोलावा लागतो, याचा विचार करून हा याचं काम चालू आहे. आपण जर पाहिलं तर याचं काम चांगल्या पद्धतीने व्हावं याच्यासाठी आपण मागणी केली होती आणि ही मागणी ही तात्काळ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन आजही मी सन्माननीय उपमहापौर श्री लोकेश साहेबांना भेटल्यानंतर हा विषय मांडला आणि हा विषय मांडल्यानंतर रात्री त्याचं काम चालू झालं. सो माझी विनंती आहे की आपण अशा छोट्या छोट्या कामांची दखल घेऊन या ठिकाणी काम चालू केलं त्याबद्दल धन्यवाद. अशीच कामं वसई विरार महानगरपालिकेने जनतेकडून आलेली कामं जी आहे ती तात्काळ करावी अशी माझी विनंती आहे.
या ठिकाणी जसं मी सांगितल्याप्रमाणे पालिकेने याची दखल घेतली. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महानगरपालिकेचे जे पॅनलवरचे जे काही ठेकेदार आहेत, मग आपण जर पाहिलं तर हा एक मिश्रा म्हणून आहे. या ठिकाणी खरंच हा मुलगा सगळ्या टीमसोबत या ठिकाणी उभा आहे आणि हे काम तत्परतेने पूर्ण प्रयत्नाने हे व्यवस्थित कसं होईल याच्यासाठी प्रयत्न करतोय. माझं म्हणणं आहे की महानगरपालिकेत जेवढे ठेकेदार असतील या कॉन्ट्रॅक्टरसारखे, मी पुन्हा एकदा सांगतो, मी याची तारीफ नाही करत आहे, परंतु जबाबदारीने अशी जर जबाबदारी घेऊन प्रत्येक ठेकेदाराने जर काम केलं तर वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील प्रत्येक कामं ही चांगल्या पद्धतीने होतील आणि चांगल्या पद्धतीने व्हावी म्हणून अशा ठेकेदाराचा आदर्श घेऊन प्रत्येक ठेकेदाराने काम हे चांगल्या पद्धतीने आणि त्वरित करावं, म्हणजे जनतेला विश्वास या महानगरपालिकेवर आणि ठेकेदारावर येईल, असं माझं मत आहे.